Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. मित्रांनो, समोर तुम्ही जे बघताय ते आहे सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता आणि या मंदिराच्या शेजारी असणारी चांबळी नदी ही दुथडी भरून वाहते. चांबळी नदीला महापूर आल्याची स्थिती निर्माण झालेली आहे. नदी दुथडी भरून वाहत आहे. अतिशय वेगाने या नदीतून पाणी वाहताना तुम्ही बघत असाल. पावसाचं पाणी आहे हे आणि गेल्या 2 ते 3 दिवसापासून पुरंदर तालुक्यातील भिवरी, कोडीत, गराडे, चांबळी या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. त्यामुळे चांबळी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला दिसतोय. यामुळे झालंय काय की चांबळी नदीच्या शेजारी असणारा सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता हा आता पाण्याखाली गेलेला आहे. कारण पांढरं ओढा आणि या शेजारी असणारी चांबळी नदी या दोन्हीमध्येही मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे आणि यामुळं आता सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता हा पाण्याखाली गेल्यामुळे या भागात असणारे शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये जाण्यासाठी कसरत करावी लागते. जवळपास संपर्कच तुटल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिवाय या भागात नव्याने काही घरं देखील झालेली आहे. या रहिवाशांना देखील ये जा आपल्या घराकडे ये जा करताना अडचणी येत आहेत. एकंदरीतच पाऊस सातत्याने पडतो आहे. आज सकाळपासून आत्तापर्यंत पाऊस संततधार चालू आहे. अचानक वेगाने पाऊस येतोय, त्यानंतर परत सावकाश पाऊस आहे. एकंदरीत काय दिवसभरात हा पाऊस सुरू असल्यामुळं चांबळी नदीला मोठ्या प्रमाणावरती पूर आलेला आहे आणि यामुळं हा जो समोर तुम्ही बघताय हा सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता आहे जो पाण्याखाली गेलेला आहे. यामुळे नागरिकांना मात्र मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आहे. धन्यवाद.